नमस्कार मंडळी, welcome back to my new blog. तर आज आपण आलो आहे तुळशीबागेमध्ये, कारण की संक्रांत जवळ आली, तर संक्रांतीला साडी बघण्यासाठी मूळच्या दुकानामध्ये ब्लॅक कलरची आम्ही साडी बघत होतो, कारण की संक्रांतीसाठी मला ब्लॅक कलरची साडी पाहिजे होते, त्याच्यामुळे ब्लॅक कलरची साडी बघत होतो. साडी बघितल्यानंतर साडी घेतली, एक आवडली आम्हाला, ती तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल. ह्या ब्लॉगमध्ये नाही दाखवणार आहे साडी कोणती घेतली, त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून मी ब्लॉग टाकलं की तुम्हाला लगेच माझं नोटिफिकेशन पडेल आणि तुम्हाला माझा ब्लॉगची लिंक येईल. आणि माझा आवाज तुम्हाला समजत नसेल, कारण की मला सर्दी झाली, त्याच्यामुळे माझा आवाज जरा वेगळाच येतो आहे, त्याच्यामुळे समजून घ्या, त्याच्यासाठी सॉरी. आणि साडीची खरेदी झाल्यानंतर ना आम्ही ज्वेलरी वगैरे किंवा टॉप वगैरेची शॉपिंग करायला गेलो. <coughs> ज्वेलरी काय घेतली किंवा काय काय घेतलं हे तुम्हाला माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. ते कमेंट करून सांगा तुम्हाला बघायचं की नाही, म्हणजे मी तसं दाखवायला. इथं मी दोन चप्पल पण घेतले माझ्यासाठी, कारण की 250 रुपयाला दोन होते आणि खूप सुंदर होते, क्वालिटी पण छान होत्या आणि चप्पल पण खूप सुंदर होते. मग माझ्याकडे चप्पल नव्हत्या सिम्पल, सो मी दोन चप्पल पण घेतले तिथे. त्याच्यानंतर ना आम्ही पुढे गेलो. पुढं पण नाही का मला असं ज्वेलरी घ्यायची होती नाही का, एकदम गळ्याला चिटकून असे तसं घ्यायचं, ते पण घेतलं मी, कारण की ते माझ्याकडे नव्हतंच. होतं पण आमच्या गावाकडं, म्हणजे आम्ही इथं पुण्याला आलो, ते माझ्याकडं तिथं काही सामान नाही, खूपच कमी आहे, त्याच्यामुळं मी तिथून एक घेतलं. आणि परीसाठी कपडे बघत होतं, पण आम्हाला एवढं काही विशेष वाटलंच नाही आणि घेतलं नाही मग त्याच्यासाठी काहीच, मी फक्त माझ्यासाठीच घेतलं आहे <laughs> सगळं काय. इथं माझी मम्मी माझा व्हिडिओ काढत होती, कारण की तिथं मी गळ्यातलं बघत होते. तो माणूस म्हणतोय, ओ गर्दी दिसत नाही का, व्हिडिओ कशाला काढताय, जे घ्यायचे ते घ्या नाही तर जा ना, असं म्हटल्यानंतर मी काय तिथं तिथं घेतलंच नाही गळ्यातलं. इथं पण खूप सुंदर होते, पण मी नाही घेतलं, कारण की तो माणूस एवढा खडूस होता. खडूस माणसाकडनं कशाला घ्यायचं नाही का, त्याला किंमतच नाही आहे. कस्टमरसोबत कसं वागायचं कसं नाही, त्याजवळ काय मी काही घेतलंच नाही. मग गेले पुढे निघून आणि दुसऱ्या ठिकाणी मग मी घेतलं. दुसऱ्या ठिकाणी मला खूप सुंदर भेटलं आणि 150 रुपयाचं गळ्यातलं घेतलं मी छोटं, ते पण तुम्हाला बघायला भेटणारच आहे. इथं परीने मी गणपतीचं दर्शन पण घेतलं, खूप सुंदर असा गणपती होता. तुम्ही पण आल्यास नक्की शॉपिंग करायला तर गणपतीचं दर्शन करायला विसरू नका. तुम्ही संक्रांतीची शॉपिंग करायला गेलेत का नाही हे पण सांगा, की संक्रांतीची शॉपिंग केली का नाही, नसेल केली तर मी केली, त्याच्यावरनं तुम्हाला आता कळेल कशी साडी घ्यायची किंवा काय. तुम्हाला चॉईस आवडली तर नक्की सांगा. आणि तुम्ही कोणत्या कलरची साडी घालणार आहे, यावर्षी पिवळा कलर घालायचं नाही, त्याच्यामुळे पिवळ्या कलरची तर काही घेऊच नका, दुसरी कोणती पण घ्या जेणेकरून तुम्हाला ती घालण्यात येईल, कारण की ह्यावेळेस पिवळा अशुभ कलर आहे, त्याच्यामुळे ते काय घेऊ नका, दुसरी कोणत्या पण कलरची घ्या.
आणि इथं मंगळसूत्र तर एवढे सुंदर होते, एवढे सुंदर काय सांगावं. तिथले मी एक घेतलेच, महाग होते पण मी घेतलं. 200 रुपयाला एक होतं तिथं. मग मी घेतलं तरी पण, कारण की मला खूप आवडतात. सिम्पल होते नाही का, एक असे एकदम सिम्पल आणि एकदम सिम्पलच घालते मी. आता सध्याला माझ्या गळ्यात बघत असाल तर सिम्पलच घालते आहे ते. मी पण ते घेतलं मग गळ्यातलं. आम्ही तिथून पुढे गेलो. क्लचर बघत होते, क्लचर एवढे महाग, बाप रे बाप. 60 रुपयाला एकच फुल होतं आणि त्यालाच तो म्हणतो 60 रुपये, 100 रुपये. मग मी तिथं काय क्लचर वगैरे घेतलं नाही. मग आम्ही तिथून पुढं निघून गेलो, कारण की एवढ्या महागाचं घेऊन काय फायदा नाही आणि मी सिम्पलच यूज करते काय पण. पण मला वाटलं की संक्रांतीसाठी काहीतरी घ्यावं, पण मी तसं काही केलंच नाही, मग घेतलं पण नाही. आम्ही मग पुढे गेलो. माझी मम्मी म्हणत होती की टॉप घे तुला एखादा दोन टॉप घे. मी काही घेतले नाही, कारण की आता सध्याला पैसे नव्हते. पण हा ब्लॉग बघितल्यापर्यंत thank you so much, thank you for watching. आणि नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी शॉपिंग काय काय केली ते तुम्हाला दाखवणार, त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. बाय.